shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नवरात्रीचा सण देवीची उपासना आणि प्रसन्न करण्यासाठी विशेष मानला जातो. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा देवीची पूजा करण्याची परंपरा आहे. असे मानले जाते की त्यांची पूजा केल्याने भक्तांचे सर्व प्रकारचे पापे नष्ट होतात आणि जीवनात कोणत्याही प्रकारचे भय असल्यास त्यापासून मुक्ती देखील मिळते. यंदा पाच ऑक्टोबर म्हणजे शनिवारी आहे नवरात्रीची तिसरी माळ. या दिवशी आपल्याला देवी चंद्रघंटाची पूजाही करायची आहे. देवी चंद्रघंटा सिंहावर युद्धाच्या मुद्रेत बसलेली दिसते आणि तिच्या कपाळावर तासाकृती चंद्रकोर असल्यामुळे तिला चंद्रघंटा म्हणतात. त्यांच्या दहा हातात त्रिशूळ, धनुष, गदा आणि तलवार इत्यादी शस्त्रे दिसतात. ज्योतिषशास्त्रात मातेचा संबंध मंगळ ग्रहाशी मानला जातो. देवीला आपल्याला दुधापासून बनलेल्या वस्तू किंवा सुक्या मेव्याचा नैवेद्य हा दाखवायचा आहे. असा हा नैवेद्य देवीला दाखवल्यामुळे भक्तांचे सर्व मनोकामना पूर्ण होतात. या दिवशी तुम्ही देवी आईला दुधापासून बनवलेली मिठाई, ड्रायफ्रूट बर्फी इत्यादी देखील अर्पण करू शकतात. या दिवशी आपल्याला देवीला लाल फुलांची माळाही अर्पण करायची. तुम्ही गुलाबाची किंवा जास्वंदाची फुलंही देवीला अर्पण करू शकतात. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी रंग आहे राखाडी. आपल्याला राखाडी रंगाचे वस्त्र परिधान करून देवीची पूजाही करायची आहे. तसेच आपल्याला ओम देवी चंद्रघंटाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जपसुद्धा करायचा आहे. आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपाय करायचे आहेत. म्हणूनच आपल्याला या नवरात्रीच्या नऊ दिवसात कधीही घरात ही एक वस्तू घेऊन यायची. ही वस्तू घरात आणल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन फक्त चोवीस तासामध्ये घरामध्ये असणारी जी अडचणी आहेत, नकारात्मकता, इडापिडा आहे ती नष्ट होऊन आपली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. नवरात्रीचे हे नऊ दिवस अतिशय पवित्र मानले जातात. या नऊ दिवसांमध्ये देवी आपल्या घरामध्ये सूक्ष्म रूपामध्ये वास करत असते आणि जर या नवरात्रीच्या काळामध्ये तुम्हाला माताचा विशेष आशीर्वाद प्राप्त करायचा असेल तर काही वस्तू आपल्या घरी आणणं अत्यंत शुभ मानलं जातं. जर तुम्ही तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर स्वास्तिक चिन्ह नाही काढलं असेल तर आजच काढा, कारण स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे आणि ज्या घरामध्ये स्वास्तिक काढलं जातं त्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होत असते. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर स्वास्तिक काढल्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मकता येते.
आता हे स्वास्तिक जे आहे ते तुम्ही एक तर कुंकवाने काढू शकतात किंवा तुम्ही हळदीने काढू शकतात. सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला नवरात्रीमध्ये आपल्या घरी घेऊन यायची, जर तुमच्या घरामध्ये तुळशीचं रोप नसेल तर आवर्जून तुळशीचं रोप घेऊन या, कारण जर तुम्ही नवरात्रीमध्ये तुळशीला आपल्या घरी आणलं तर साक्षात माता लक्ष्मीला घरी आणल्या एवढं तुम्हाला पुण्य हे प्राप्त होत असतं. ज्या घरामध्ये तुळस असते त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता नाही नसते, वास्तुदोष निर्माण होत नाही, तसेच त्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होत असते. तसेच आपल्या कुटुंबावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट येत नाही. आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. दुसरी वस्तू म्हणजे चांदीचे नाणे. धार्मिक दृष्टिकोनात चांदीचा वस्तू आपल्या घरी विकत आणणं अत्यंत शुभ मानलं जातं. चांदीच्या वस्तूंना माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. चांदी खरेदी केल्याने आर्थिक समस्या देखील दूर होतात. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये या चांदीच्या नाण्याची पूजा केल्याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी राहते. आपल्या घरामध्ये कधीही आर्थिक समस्या निर्माण होत नाही. जर तुमच्याकडे माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो नसेल तर या नवरात्रीच्या काळामध्ये आवर्जून तो विकत आणा. माता लक्ष्मीला दुर्गेचं रूपच मानलं जातं, म्हणूनच जर आपण नवरात्रीच्या काळामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती आपल्या घरी आणले तर साक्षात दुर्गा माता आपल्या घरामध्ये प्रवेश करतही असते. आपल्या जीवनामध्ये असणारी जी आर्थिक समस्या त्यापासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. पुढची वस्तू म्हणजे सोळा श्रृंगार. नवरात्रीमध्ये सोळा श्रृंगार घरी घेऊन येऊन दुर्गा देवीला अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. हा सोळा श्रृंगार देवीला अर्पण केल्याने आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्तीही होत असते. तसेच या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये तुम्ही एखाद्या सौभाग्यवती स्त्रीची ओटी भरून तिला सोळा श्रृंगार ओटीमध्ये अर्पण करा. असं केल्यामुळे आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती तर होतेच होते, पण आपल्या पतीची भरभरून प्रगतीसुद्धा होत असते. तसेच या नवरात्रीच्या काळामध्ये लक्ष्मीची पावलं घरात आणणं अत्यंत शुभ मानली जातात. ही पावलं धातूची असावी. त्यांची देवघरामध्ये मांडणी करून रोज पूजा करावी. यामुळे भक्तांवर मातेचा आशीर्वाद राहतो आणि व्यक्तीच्या जीवनात खूप प्रगती होते. पुढची वस्तू म्हणजे कलश. हिंदू धर्मात वेगवेगळ्या पूजेनुसार कलशाचे महत्त्व आहे आणि नवरात्रीला कलश स्थापनेला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आणि म्हणूनच आपल्याला नवरात्रीच्या काळामध्ये मातीचा, पितळेचा किंवा सोन्याचा किंवा चांदीचा कलश हा आपल्या घरी आणायचा. हा कलश आपल्या घरी आणणं अत्यंत शुभ मानलं जातं.
तसेच नवरात्रीच्या काळात दुर्गा मातेला लाल, गुलाबी किंवा पिवळ्या रंगाची चुनरी किंवा साडी नक्की अर्पण करा. यामुळे माता दुर्गा प्रसन्न होते आणि भक्तांवर आशीर्वाद देते, जे एखाद्या व्यक्तीच्या चांगल्या दिवसाची सुरुवातसुद्धा दर्शवतो. हे चुनरी माताला अर्पण केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होतेच होते, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्यसुद्धा नष्ट होतं. पुढची वस्तू म्हणजे हळद. हळद ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आणि जर आपण हळद घरी विकत आणली आणि आपल्या देवघरामध्ये ती पूजेमध्ये वापरली तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पुढची वस्तू म्हणजे मीठ. मिठाला माता लक्ष्मीचं स्वरूप म्हटलं जातं, म्हणून आवर्जून या नवरात्रीच्या काळामध्ये आपल्याला थोडं का होईना पण मीठ हे विकत घेऊन यायचं आहे आणि त्याची देवघरामध्ये पूजा करायची आणि त्यानंतर आपल्याला स्वयंपाकामध्ये वापरायचं आहे. असं केल्याने आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरताही राहत नाही. आणि म्हणूनच नवरात्रीच्या या नऊ दिवसात आपल्याला आवर्जून ह्या वस्तूंपैकी ज्या वस्तू तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून विकत आपल्याला घरी घेऊन यायची आहेत. ह्या वस्तू घरी आणल्यामुळे साक्षात माता लक्ष्मीला आपल्या घरी आणल्या एवढं आपल्याला पुण्य हे प्राप्त होतं आणि तिच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारे जे दुःख आहे, संकट आहेत, विघ्न आहेत, दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होत असते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.